मुंबई गोवा महामार्गावरून रामदास कदमांचा भरत गोगावलेंना टोला. महामार्गाचा प्रश्न संपत नाही तोपर्यंत गोगावलेंना पालकमंत्रीपद नाही, रामदास कदमांचं वक्तव्य. गुहागर मतदारसंघात ठाकरेंच्या शिवसेनेच्या भास्कर जाधवांना मोठा धक्का. महेश नाटेकर यांच्यासह नेत्रा ठाकूर यांचा शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश. हम किसी को छेडते नहीं और छोडते भी नहीं असा डायलॉग मारत शिंदेंचा ठाकरेंना इशारा. विरोधकांनी श्रीकांत शिंदेंवर केलेल्या भ्रष्टाचाराच्या आरोपांवर एकनाथ शिंदेंचं प्रत्युत्तर. रोहित पवार शरीरानं शरद पवारांसोबत असले तरी मनानं भाजपासोबत असल्याचं मंत्री नितेश राणेंचं वक्तव्य. रोहित पवार भाजपच्या अनेक मंत्र्यांच्या संपर्कात असल्याचं वक्तव्य. मराठा आंदोलकांचा शिष्टमंडळ आज आझाद मैदानाची पाहणी करणार. एकोणतीस ऑगस्टला मुंबईत आंदोलन करण्याचा मनोज जरांगेंचा इशारा. आज पहिला श्रावणी सोमवार. बारा ज्योतिर्लिंगांसह राज्यभरातील शिवमंदिरांमध्ये पहाटेपासूनच भाविकांची दर्शनासाठी गर्दी. शिंदेंच्या शिवसेनेकडून वरळी विधानसभा वर्धापन दिन सोहळ्याचं आयोजन. रवींद्र नाट्य मंदिरात कार्यक्रम संपन्न. आमदार प्रकाश सुर्वे, मुरजी पटेल, शीतल म्हात्रेंनी लावली हजेरी. नऊ वर्षानंतर पार पडलेल्या भंडारा बँक निवडणुकीमध्ये अठ्ठ्याण्णव टक्के मतदान. काँग्रेस आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये थेट लढत. आज मतमोजणी होणार, निकालाकडे लक्ष. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार निलेश लंकेंच्या संकल्पनेतून दुर्ग संवर्धन मोहीम, तिकोना किल्ल्यावर केलं श्रमदान. प्रदेश अध्यक्ष शशिकांत शिंदे, जयंत पाटलांनी दाखवली उपस्थिती. आयुष्यात सगळं काही माफ होतं, पण विचारांची केलेली गद्दारी कधीही माफ होत नाही. ठाण्यातील कार्यक्रमात आव्हाडांचं वक्तव्य. आम्हाला ऑफर येत नाही का? पक्ष सोडून जाणाऱ्यांना आव्हाडांचा प्रश्न.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.